प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यसभा निवडणुकीमध्ये विविध पक्षाने जे उमेदवार दिले ते पाहता लोकसभेचे वारे वेगळ्या दिशेने फिरणारे तसे संकेत मिळत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. यातलंच एक मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व आहे, तरीही दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मिलिंद देवरा यांचा पराभव करून arvind sawant यांच्या माध्यमातून शिवसेनेनं आपलं वर्चस्व इथं स्थापित केलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत लोकसभा निवडणुकीसाठी मिलिंद देवरा यांना पुन्हा एकदा निवडणूक लढण्याची इच्छा होती, पण शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे घटक असल्यामुळं आणि विद्यमान खासदार हे शिवसैनिक ठाकरे गटाचे असल्यामुळं त्यांनाच ती संधी पुन्हा एकदा मिळणार होती. त्यामुळे arvind sawant यांना दक्षिण मुंबईतून उमेदवारी मिळणं, आता अर्थात काँग्रेसमध्ये राहिल्यावर देवरा यांना उभे राहता येणार नव्हतं, म्हणून त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत इथं पाहायला मिळाली असती, पण या जागेवर भाजपा देखील आपला हक्क सांगतोय. त्यामुळे मागच्या दरवाजाने म्हणजेच राज्यसभेच्या माध्यमातून मिलिंद देवरा यांना खासदार केल्याने arvind sawant यांना रोखण्यासाठी कोणता सक्षम चेहरा आहे अशी चर्चा पुन्हा सुरू झाली आणि भाजपातील काही नावं पुढे आली. भाजपाचे कोणते नेते arvind sawant यांना रोखू शकतील आणि ते यशस्वी होतील का, आणि काय असेल भाजपाची रणनीती आणि ठाकरे गटाची रणनीती, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. दक्षिण मुंबई मतदारसंघात विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात, त्यामध्ये दोन ठिकाणी ठाकरे गटाचे आमदार आहेत, एक ठिकाणी काँग्रेस आमदार आहे, एका ठिकाणी भाजप, तर दोन ठिकाणी शिंदे गटाचे आमदार दिसून येतात. आता अर्थात देवरा काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यामुळे महाविकास आघाडी मधील अंतर्गत जो कलह आहे तो टळणार आहे. तर महायुतीच्या वतीने सध्याचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि कुलाबाचे आमदार आहेत ते राहुल नार्वेकर यांचं नावही सध्या चर्चेत आहे. तर दुसरीकडे पालकमंत्री व मलबार हिलचे आमदार मंगल प्रभात लोढा येथील भाजपाकडून या जागेसाठी दावेदारी करत असल्याची चर्चा सुरू आहे. आता यामध्ये राजपुरोहित यांचीही महत्त्वाची भूमिका असू शकते. तसंच भाजपाला सध्याचं वातावरण अतिशय चांगलं आहे, सकारात्मक आहे, त्यामुळे अनेक उमेदवारही इच्छुक आहेत. यामुळे बंडखोरी होण्याची शक्यताही अधिक आहे. याचा फायदा सावंत खुबीने करून घेतील यात अशीही अनेक ठिकाणी चर्चा आहे. आता या ठिकाणावरून अनेक नावं जरी असली तरी महायुती लोढा यांना उमेदवारी देतील अशी चर्चा सुरू आहे. कारण या मतदारसंघातील गिरगाव, मलबार हिल, वरळी भागातील गुजराती मतदारावर भाजपची मदार आहे आणि या मतदारांशी लोढा यांचे थेट संपर्क आहेत असंही बोललं जातं. त्यामुळे निश्चितच लोढा हे सावंत यांना सक्षम प्रतिस्पर्धी ठरू शकतात अशी एक भावना आहे. पण एक बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की भेंडी बाजार, उमरखडी, नागपाडा भागातील मुस्लिम मतही या मतदारसंघात महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतील.
uddhav thackeray यांनी भाजपाच्या विरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे मुस्लिम समाजात ठाकरे यांची प्रतिमा उंचवली आहे. महाविकास आघाडीमुळे काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तो सुद्धा ठाकरे गटाकडे वळल्याचं चर्चा आहे. यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासाठी दक्षिण मुंबईतील विजय अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो, कारण खासदार arvind sawant यांचा मतदारसंघात संपर्क चांगला आहे. शिंदे यांच्या बंडानंतर ठाकरे गटाची बाजू अत्यंत प्रभावीपणे मांडून सतत प्रसिद्धीच्या झोतात ते राहिले आहेत आणि त्यांना जनतेचाही पाठिंबा मिळतोय असं एक चित्र निर्माण होतंय. शिवसेनेची ताकद, मुस्लिम मतदारांचा पाठिंबा, वंचितची ताकद, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, या सगळ्यांची ताकद जर लागली तर ही जागा कायम राखण्यात सावंत यशस्वी होऊ शकतात असंही बोललं जातं. तसंच दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे विधानसभेत उमेदवारी नाकारल्याने लोकसभेला पक्षाने संधी द्यावी यासाठी राजपुरोहित आपली ताकद लावत आहे. जर पक्षाने त्यांना संधी नाकारली तर ते एकतर दुसऱ्या पक्षात प्रवेश करतील किंवा बंडखोरी करू शकतात. या दोन्ही शक्यता सावंत यांच्यासाठी अत्यंत अनुकूल आहेत. त्यामुळे सध्या तरी सावंत हेच बाजी मारतील अशीच चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.